नमस्कार, तुमचे सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिलेच आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर हा व्हिडिओ याच्यासाठी बनायला लागलो तर तुम्ही सेकंड टायर जर घेत असाल सेकंड टायर जर घेत असाल तर त्यावर एक मॅन्युफॅक्चरिंग डेट राहते, ती म्हणजे कंपनी प्रोडक्ट डेट. तर तुम्हाला मी ह्याची सर्व माहिती देणार आहे, नेमकी कंपनी प्रोडक्ट डेट काय राहते, कशी राहते, तर त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही बघू शकता दोनशे पंच्याण्णव पंच्याण्णव डी वीस नायलॉन टायर आहे. कंपनी जर म्हणलं तर ॲपोलो कंपनीचं टायर आहे आणि मॉडेल जर म्हणलं तर अमर गोल्ड हे मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या कंपनीमध्ये वेगवेगळे भरपूर सारे मॉडेल राहतात. तर आपल्याला जे आहे हे म्हणजे कंपनी प्रोडक्ट डेट नेमकी काय आहे तर ह्याची माहिती देणार आहे मी. कंपनी प्रोडक्ट डेट म्हणजे तुम्ही जे नवीन टायर घेता किंवा सेकंड घेता, हे टायर कुठल्या साली टायर तयार झालेलं आहे किंवा कंपनी प्रोडक्ट डेट हे काय आहे ते टायरवर प्रत्येक टायरवर दिलेलं राहतं. तर तुम्ही बघू शकता हे टायरचा नंबर आहे आणि जे लास्टचे जे दोन अंक दिसतात बावीस, हे म्हणजे कंपनी प्रोडक्ट डेट आहे. दोन हजार बावीस या सालीमध्ये हे टायर कंपनीमध्ये बनवलेलं आहे नवीन टायर. प्रत्येक टायरवर ही डेट येते आणि हा नंबर पण येतो आणि टायरच्या दोन्ही साईडला डिटेल एकसारखीच राहते, फक्त जे कंपनी प्रोडक्ट डेट आहे किंवा जो टायरचा नंबर आहे तो फक्त एकाच साईडनी दिलेला राहतो कुठल्या पण टायरला. तर तुम्ही बघू शकता हे पण टायर एक हजार वीसमध्येच आहे आणि ह्याचं पण तुम्ही कंपनी प्रोडक्ट डेट बघू शकता. एकोणीस म्हणजे दोन हजार एकोणीसचं हे कंपनी प्रोडक्ट डेट आहे, मॅन्युफॅक्चरिंग डेट पण म्हणतात त्याला. साल दोन हजार एकोणीस साली तयार झालेलं टायर आहे. नंतर तुम्ही दुसरं पण टायर बघू शकता. तुम्हाला समजलं असेल की कंपनी प्रोडक्ट डेट नेमकी कशाला म्हणतात तर. आणि टायर कोणत्या साली टायर बनवतात हे पण माहीत झालं असेल. तर तुम्हाला जर माहीत असेल तर हे कुठल्या साली टायर तयार झालेलं आहे तर मला हे कमेंट करून नक्की कळवा.
आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.